नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजकाल लग्नविधी तसेच सण समारंभांना महिला नऊवारी नेसायला प्राधान्य देतात. आता नऊवारीमध्येही खूप सारे प्रकार आहेत, त्यामुळे खरेदीसाठी गेलो की मग आपला गोंधळ उडतो. पण तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी घेऊन आले आहे. यामध्ये आपण नऊवारी साडीचे प्रकार, त्याचे रंग, तसेच शिवून घ्यावी, किती नेसावी, त्याची शिलाई किती असेल, या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नऊवारी साडीचा पहिला प्रकार आहे तो म्हणजे ब्राह्मणी नऊवारी साडी. पूर्वीपासून ब्राह्मण पद्धतीच्या नऊवारी साड्या या विवाह सोहळ्याच्या वेळी अथवा सण समारंभांना नेसल्या जातात. ही नेसायची एक विशिष्ट पद्धत आहे. या नऊवारी साडीच्या काठाकडचा भाग वर उचलून कमरेला खोचला जातो, त्यालाच ओचा असं म्हटलं जातं. या साडीचे वैशिष्ट्य म्हणजे घोळदार ओचा. तुम्ही अशा प्रकारे सिल्कची हेवी बॉर्डर साडी शिवूनही घेऊ शकता आणि नेसूही शकता. पैठणी साडीही अशा प्रकारे नेसल्यास खूपच छान दिसते आणि एकदम पारंपरिक असा लुक येतो. एक विशेष म्हणजे ही साडी तुम्ही सहावार साडीपासूनही नेसू शकता किंवा शिवूनही घेऊ शकता. शिवून जरी घेतली तर तुमच्या मनात विचार येईल की आपण एवढी भारी साडी घेतो आणि शिवून घेतल्यानंतर ती वायाला जाईल, आपण एक दोन वेळाच नेसतो आणि नंतर काय नेसणं होत नाही. पण असं अजिबात नाही आहे. नंतर तुम्ही शिवलेली साडी परत उसवून परत सहावारीप्रमाणेही नेसू शकता. ही या साडीची विशेषता आहे. कारण आपण साडी शिवून जरी घेत असलो तरी पण ती अखंड वापरली जाते, त्यामुळे ही साडी आपण परतही उसवून पूर्ववत करू शकतो. या साडीच्या शिलाईबद्दल बोलायचं झालं तर 800 रुपयापासून पुढे शिलाई सुरू होते. नऊवारी साडीचा पुढील प्रकार आहे तो म्हणजे पेशवाई किंवा मस्तानी नऊवारी साडी. ही नऊवारी साडी नेसण्याची पद्धत साधारणतः ब्राह्मणी पद्धतीप्रमाणेच आहे, पण ब्राह्मणी पद्धतीच्या तुलनेमध्ये पेशवाई नऊवारीचा ओचा हा कमी असतो. त्याचप्रमाणे या साडीच्या पुढील भागात जो काठ असतो त्याचा झिगझॅगप्रमाणे प्लीट्स बनवल्या जातात, त्यामुळे खूपच सुंदर असा लुक येतो. ही साडी जर तुम्हाला नेसायला गुंतागुंतीची वाटत असेल तर तुम्ही रेडीमेड नऊवारी साडी घेऊ शकता किंवा मग अगदी तुमच्या आवडीप्रमाणे साडी घेऊन ती शिवूनही घेऊ शकता. पेशवाई नऊवारी साडीची शिलाईचा बोलायचं झालं तर 800 रुपयांपासून या साडीची शिलाई सुरू होते. साडीचा पुढील प्रकार आहे तो म्हणजे शाही मस्तानी नऊवारी साडी. ही साडी नावाप्रमाणे शाही लुक देते. शाही मस्तानी हा नऊवारीमधला सर्वात सुंदर असा पॅटर्न आहे. शाही मस्तानी नऊवारी साडीच्या प्लीट्स या पेशवाई मस्तानी नऊवारी साडीच्या प्लीट्सपेक्षा अगदी कमी अंतरावर असतात आणि पूर्ण पायापर्यंत एकाखाली एक अगदी शेवटपर्यंत ह्या भरगच्च अशा असतात.
त्यामुळे पारंपरिक आणि रॉयल लुक मिळतो. सध्या ही साडी खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. तुम्ही जर ही साडी शिवून घेणार असाल तर तुम्हाला आतल्या बाजूने लायनिंगही करून मिळते, त्यामुळे तुम्हाला आतून स्लॅक्स किंवा शॉर्ट्स वगैरे घालण्याचीही गरज पडत नाही आणि तुम्हाला नऊवारी घालूनही अगदी कम्फर्टेबल वाटतं. या साडीच्या शिलाईचा विचार केला तर 1200 पासून पुढे ही शिलाई स्टार्ट होते. नऊवारी साडीचा पुढील प्रकार आहे तो म्हणजे कोल्हापुरी नऊवारी साडी. यामध्ये साधारणतः 2 काष्टा असलेल्या नऊवारी साड्या येतात. याला जिजाऊ डबल काष्टा असंही म्हटलं जातं. जिजाऊ डबल काष्टामध्ये दुभागलेल्या भागांमध्ये 2 काष्टे दिसून येतात, त्याला काठही असतात. त्याची शिलाई साधारणतः 1000 रुपयांपासून सुरू होते. आणि हो, जेव्हा तुम्ही नऊवारी साडी शिवायला साडी घेताल त्यावेळेला त्या शक्यतो कॉटन सिल्कमध्येच घ्या, कारण कॉटन सिल्कच्या साड्या या फुगत नाहीत, एकदम चापून चोपून बसतात, त्यामुळे तुम्हाला हेवी वाटत नाही आणि एकदम स्लिम आणि फिट असा लुक येतो. साडीचा पुढील प्रकार आहे तो म्हणजे मराठमोळी नऊवारी साडी. मराठमोळी नऊवारी साडी ही पारंपरिक पद्धत जी चालत आलेली आहे त्या पद्धतीनेच नेसली जाते. जर तुम्हाला लग्नात घोड्यावर बसून एंट्री घ्यायची असेल, हल्ली नवऱ्या घोड्यावर बसूनही एंट्री घेतात, तर मग ही साडी तुमच्यासाठी एकदम बेस्ट असा पर्याय आहे. या साडीची शिलाई 1000 ते 1200 पासून सुरू होते. साडीचा पुढील प्रकार आहे तो म्हणजे राजलक्ष्मी नऊवारी साडी. ही साडी नवरीसाठी खास असा पॅटर्न आहे. या प्रकारामध्ये पायापर्यंत भरगच्च अशा सरळ रेषेत एकाखाली एक प्लीट्स येतात.
ज्या मुली थोड्याशा हेल्दी आहेत, चबी आहेत, त्यांना जर भीती वाटत असेल की नऊवारी आपल्यावर कशी दिसेल, आपण अजूनच जाड तर नाही ना दिसणार आहे, अशा मुलींसाठी राजलक्ष्मी साडी एकदम बेस्ट असा पर्याय आहे, कारण या साडीमध्ये तुमचा लुक एकदम स्लिम आणि फिट असा दिसेल.
या साडीच्या शिलाईबद्दल बोलायचं झालं तर 1500 पासून शिलाई स्टार्ट होते. नऊवारी साडीचा पुढील प्रकार आहे तो म्हणजे धोती नऊवारी साडी. सध्या धोती नऊवारी साडी खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे आणि नेसायलाही एकदम सोपी आहे. आणि विशेष म्हणजे ही साडी तुम्ही सहावारीपासूनही नेसू शकता. या साडीचा पदर हा अँकलपासून प्रॉपर खांद्यापर्यंत जातो. तुम्हाला जर खूप मिनिमल लुक हवा असेल तर ही साडी तुम्ही नेसू शकता. या साडीची शिलाई 1000 रुपयांपासून पुढे सुरू होते. साडीचा पुढील प्रकार आहे तो म्हणजे Devsena नऊवारी साडी. अशा प्रकारे Devsena साडी सध्या शिवून मिळते. जास्त करून लग्न न झालेल्या मुली ही साडी प्रेफर करतात, पण तुम्हाला जर युनिक आणि तितकाच हटके लुक हवा असेल तर या साडीचा पर्याय तुमच्यासाठी एकदम बेस्ट असा आहे. या साडीची शिलाई 1000 रुपयांपासून पुढे सुरू होते. साडीचा पुढील प्रकार आहे तो म्हणजे अप्सरा नऊवारी साडी. ही ब्राह्मणी नऊवारीप्रमाणे दिसते, पण
ही साडी कापून शिवली जाते आणि ब्राह्मणी साडी ही अखंड शिवली जाते, जी नंतर तुम्ही उसवून सहावारीप्रमाणेही नेसू शकता. ब्राह्मणीला जो खोचा येतो तो या साडीला येत नाही. या साडीची शिलाई 800 रुपयांपासून सुरू होते. नऊवारी साडीचा पुढील प्रकार आहे तो म्हणजे चंद्रमुखी पॅटर्न. हा प्रकार चंद्रमुखी मूव्हीमुळे ट्रेंडिंगमध्ये आला. जसं अमृता खानविलकरने मूव्हीमध्ये ज्या प्रकारे साडी नेसली आहे त्याच प्रकारे तुम्हाला ही साडी शिवून मिळते. या साडीची शिलाई 1000 रुपयांपासून पुढे सुरू होते. आता नऊवारी साडीमध्येही दोन प्रकार येतात, जसं की सिंगल काष्टा आणि डबल काष्टा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला हवा तसा प्रकार तुम्ही शिवून घेऊ शकता. सध्या वेल्वेट नऊवारी साडीसुद्धा खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. असा वेल्वेटचं फॅब्रिक आणि लेस घेऊन त्यावर डिझायनर किंवा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज शिवून घेतल्यास तुमच्या लुकमध्ये अधिकच भर पडेल. आणि हो, वेल्वेटच्या साडीवर बेल्ट हा एकदम कंपल्सरी आणि मस्ट आहे, त्याने लुक एकदम रॉयल असा दिसेल. नऊवारी साडीचं फॅब्रिक निवडताना ते जास्त क्रश होणार नाही किंवा जास्त लवकर खराब होणार नाही असंच फॅब्रिक तुम्ही निवडा, कारण नऊवारी साडीला प्रेस करता येत नाही आणि जर केलं तर त्याचा लुकही खराब होऊ शकतो. त्यामुळे नऊवारी साडीचं फॅब्रिक हे सिल्क, कॉटन सिल्क किंवा ते चांगल्या प्रकारचंच असलं पाहिजे. नऊवारी साड्यांमध्ये गडद रंग जास्त चांगले दिसतात, त्यातही लाल, केशरी, हिरवा, पिवळा, गुलाबी, जांभळा हे रंग तुम्हाला नववधू म्हणून अगदी शोभून दिसतील. नऊवारी साडीमध्ये अजूनही काही प्रकार बघायला मिळतात, जसं की राजशाही, मोरपंखी, लावणी, कोळी नऊवारी साडी. पण आपण या व्हिडिओमध्ये जे प्रकार ट्रेंडिंगमध्ये आहेत किंवा सण समारंभांना नेसू शकतो तेच बघितले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा हेल्पफुल वाटला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीत किंवा ज्या मुलींचे लग्न होणार आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.